नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा पदार्थ हा भाजी आहे, पण तुम्हाला ओळखू येत नसेल की ही कशाची भाजी आहे, पण अतिशय स्वादिष्ट, कमी वेळात होणारी, अप्रतिम चवीची ही भाजी आज आपण करणार आहोत. ती भाजी आहे मुळ्याची. तर हिवाळ्यामध्ये मुळा हा खूप रसरशीत, छान चवीचा, उत्तम स्वादाचा मिळतो, जो अतिशय म्हणजे जड जरड नसतात आणि उग्रवासाचे नसतात, असे छानसे मुळे या हिवाळ्यामध्ये मिळतात. त्यामुळे ही भाजी खास या ऋतूमध्ये केलीच पाहिजे आणि म्हणून ही खास रेसिपी तुमच्यासाठी. तर याच्यासाठी मी एकच मुळा घेतला आहे, दोन माणसासाठी एका वेळेसाठी एवढी भाजी पुरेशी होते. त्यानंतर हा मुळा आपण धुवून घ्यायचा, याचं वरचं खालचं काढून घ्यायचं, देठाचा वगैरे भाग, आणि त्याच्यानंतर याचं साल काढून घ्यायचं, सोलून घ्यायचा म्हणजे मुळा, आणि मग किसायचा आहे. तर असा हा पांढरा शुभ्र किस तयार झाल्यानंतर थोडं हलक्या हाताने मी त्याचं किंचित पाणी काढून घेणार आहे, कारण मोकळं करतो आहे आपण आज मुळ्याचं, तर ते जरा मोकळं व्हायला हवं म्हणून, आणि अगदी लागलंच तर मी हे पाणी वापरणार सुद्धा आहे. तर आपण आता थोडीशी फोडणी करून घेऊया. तर त्याच्यासाठी तेल घालायचं आहे पॅनमध्ये, जिरं मोहरी घालायचं आहे. काही काही जणांना प्रत्येक भाजीत हे दोन्ही गोष्टी आवडत नाहीत, तर तो तुम्ही आवडीनिवडीप्रमाणे स्किप पण करू शकता. आता त्याच्यामध्ये दोनच लसणाच्या पाकळ्या आणि थोडं हिंग घालायचं आहे. फोडणी जरा जळते असं मला वाटायला लागलं होतं, म्हणून मी आधी मुळ्याचा किस याच्यात घातलेला आहे मसाले घालायच्या आधी, आणि थोडासा किस बाजूला असू होता. आणि त्यानंतर बाजूच्या बाजूला जरा तेलामध्ये मी हळद, तिखट, धणेपूड आणि गोडा मसाला इतकंच थोडंसं थोडंसं प्रमाणाप्रमाणे भाजीच्या घातलेला आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं, याच्यामुळे फोडणी पण जळली नाही भाजीच्या ओलसरपणामुळे, आणि ते भाजीत एकत्र व्हायला पण छान मदत झाली. आता अशी मस्त खमंग फोडणी झाल्यानंतर, एकत्र झाल्यानंतर त्याला अगदी एकच मिनिटाची वाफ द्यायची आणि त्याच्यानंतर दोन चमचे दही याच्यात घालायचं आहे. दह्याचा स्वाद ह्या भाजीला अतिशय अप्रतिम लागतो, त्यामुळे ते स्किप करायचं नाही आहे. पण जर का अगदीच नसेल, अडचण असेल काही की दही नाही आहे घरात, तर लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर जरूर घाला. त्यानंतर एक परत वाफ दिली आहे मी. सगळं पाणी अंगचं जे मूळचं मुळ्याचं होतं ते आटून गेलं आहे, त्यामुळे जे आपण काढून ठेवलेलं होतं आधी मुळ्याचं पाणी ते मी याच्यात घातलेलं आहे. जरा थोडं माझी <laughs> दुर्लक्ष झालं त्यामुळे किंचित जास्त लागलं आहे हे खाली, पण अशी लागलेली भाजीसुद्धा खूप अप्रतिम लागते. आता याच्यामध्ये दोन चमचे आपण चणा डाळीचं पीठ पण घालूया आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे की आपलं हे मुळ्याचं मोकळं तयार आहे. खूप अप्रतिम स्वाद लागतो या भाजीचा, तुम्ही नक्की ट्राय करा, कारण मुळा आवडणारे जसे खूप लोकं असतात तसे मुळा न आवडणारे पण खूप लोकं असतात, आणि मग न आवडणाऱ्यांसाठी अशी जर खास रेसिपी आपण केली तर त्यांच्याही आवडीची ही भाजी नेहमीसाठी होऊन जाईल आहे. याच्यात भरपूर कोथिंबीर पेरा, छान एक हपका पाण्याचा पण परत पुन्हा दिला आहे, वाफ दिली आहे आणि झटपट होणारी ही भाजी कमी वेळात, कमी मेहनतीत आणि अतिशय रुचकर होणारी भाजी या हिवाळ्यात करून बघायलाच हवी, हो ना? तर नक्की करून बघा. आणि हे व्हिडिओ आणि असे पदार्थ माझ्या चॅनलवर जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा आणि अशा चरमरीत फोडणीसह जर तुम्ही ही भाजी करून बघितली तर आंबट, गोड किंवा तिखटही चालेल, पण कमेंट करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.